नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आहे कालभैरव जयंती. कालभैरव जयंतीला Kalashtami असं देखील म्हटलं जातं. या कालाष्टमीच्या दिवशी भगवान शिवांचे उग्र रूप असलेल्या कालभैरवाची पूजा केली जाते. ही पूजा केल्यानं आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होतात. या कालाष्टमीला अनेक उपाय सेवा देखील केल्या जातात. या कालाष्टमीच्या दिवशी जो कोणी या कालभैरवाची पूजा करतो तर त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, त्याला अपेक्षित फळ प्राप्त होतं. याशिवाय तांत्रिक शक्ती प्राप्त करण्यासाठी देखील ही कालभैरवाची पूजा केली जाते. जर आपल्या प्रत्येक कामामध्ये अडचण येत असेल, विघ्न येत असेल, एखाद्यानं करणी बाधा केली असतील, ग्रहदोष असतील, वास्तुदोष असेल किंवा इतर कोणतीही कितीही मोठी संकटं असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल तर ही सर्व संकटं दूर करण्यासाठी या कालाष्टमीला अनेक उपाय सेवा केल्या जातात. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आपल्याला देखील या दिवशी करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला कापुरासोबत एक वस्तू जाळायची आहे. आता ही कोणती वस्तू जाळायची आहे, हा उपाय आपल्याला कशा प्रकारे करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी, विघ्न, संकट असतात, बाधा असतात, आजारपण असते आणि ते दूर करण्यासाठी आपण प्रयत्न देखील करत असतो. परंतु काही उपाय जर आपण विशिष्ट तिथींना केले तर त्या विशिष्ट तिथीच्या देवीदेवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि त्यामुळे आपण केलेल्या सेवेचं आपल्याला इच्छित फळ देखील प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला या कालाष्टमीला म्हणजेच कालभैरव जयंतीला हा उपाय करायचा आहे. आता आपण हा जो उपाय जाणून घेणार आहोत तर तो उपाय आपल्याला संध्याकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यान करायचा आहे. परंतु काही कारणास्तव तुम्हाला जर या वेळेत करणं शक्य होत नसेल तर मग तुम्ही रात्री 10 वाजण्याच्या अगोदर हा उपाय कधीही करू शकता. परंतु या कालभैरव जयंतीच्या दिवशी आपल्याला सकाळी आपल्या जवळपास असणाऱ्या भगवान भोलेनाथांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांची देखील विधिवत पूजा सेवा करायची आहे. आपल्या कुटुंबावरील सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी या भगवान भोलेनाथांना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्या जवळपास असणाऱ्या कालभैरवाच्या मंदिरामध्ये जाऊन एक काळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे किंवा गोप असेल तरी देखील चालेल आणि यामध्ये आपल्याला 5 किंवा 7 लिंबांची माळ तयार करायची आहे आणि या कालभैरवाला अर्पण करायचे आहे. यामुळे देखील आपले जे दोष असतील म्हणजेच ग्रहदोष असतील, पितृदोष असतील, वास्तुदोष असेल, एखाद्यानं करणी बाधा केली असेल किंवा इतर कोणतीही मोठी अडचण असेल तर ती देखील दूर होण्यास यामुळे मदत होते. या कालभैरवाची पूजा करत असताना आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम महाकाल भैरवाय नमः. या मंत्राचा आपल्याला या ठिकाणी बसून जप करायचा आहे. या कालभैरवाला सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर काळा कुत्रा हे कालभैरवाचं वाहन मानलं जातं आणि त्यामुळेच या दिवशी आपल्याला काळ्या कुत्र्याची देखील सेवा करायची आहे. या काळ्या कुत्र्याला तुम्हाला या दिवशी चपाती किंवा भाकरी खाऊ घालायची आहे. या भाकरीवरती तुम्हाला मोहरीचं तेल थोडंसं लावायचं आहे आणि अशी ही भाकरी किंवा चपाती या कुत्र्याला खाऊ घालायची आहे, जेणेकरून कालभैरवाची आपल्यावर कृपा होईल आणि त्यांच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील.
त्याचबरोबर आपल्या जवळपास जर काळ्या रंगाचं जर कुत्रं नसेल तर मग तुम्ही इतर कोणत्याही रंगाच्या कुत्र्याला ही भाकरी खाऊ घालू शकता. कोणतीही सेवा करत असताना मनापासून आणि श्रद्धेने करायला हवी, मग त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि त्यानंतर संध्याकाळी आपल्याला तिन्ही सांजेला मी जो आत्ता उपाय सांगणार आहे तर तो उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये जे काही दोष असतील, विघ्न असतील, बाधा असतील, आजारपण असेल तर तो दूर करण्यासाठी हा उपाय करायचा आहे. आणि हा उपाय तुम्हाला फक्त कालभैरव जयंतीच्या दिवशीच करून चालणार नाही, तर दर शनिवारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर ज्या विशिष्ट तिथी असतात म्हणजेच अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, एकादशी असेल, संकष्टी असेल किंवा येणारा कोणताही सणवार असेल तर त्या दिवशी तुम्हाला ही सेवा, हा उपाय करायचा आहे. भीमसेनी कापूर हा आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती दूर करण्याचं काम करत असतो. आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी म्हणजे सकारात्मक वातावरण निर्माण करण्याचं काम हा भीमसेनी कापूर करत असतो. त्याचबरोबर भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडं आकर्षित होत असते आणि त्यामुळंच माता लक्ष्मीला आपल्या घराकडं आकर्षित करण्यासाठी, आमंत्रित करण्यासाठी आपल्याला भीमसेनी कापूर हा जाळायचा असतो. आता हा भीमसेनी कापूर जाळत असताना आपल्याला कोणती सेवा करायची आहे, कोणता उपाय करायचा आहे तर ते जाणून घेऊया. तर हा उपाय कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीनं केला तरी देखील चालेल. तर हा उपाय करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपल्या देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण जो देवघरासमोर दिवा प्रज्वलित करतो तो असू द्यायचा आहे, त्याच्याचबरोबर अजून एक आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना सर्वप्रथम त्याखाली आसन तयार करायचं आहे आणि आसन म्हणजेच तुम्हाला याखाली थोडेसे एका प्लेटमध्ये अक्षता ठेवायच्या आहेत, अखंड अक्षता, त्यावरती दिवा ठेवायचा आहे. शक्यतो मातीचा किंवा कणकेचा दिवा तुम्ही यावेळेला प्रज्वलित करायचा आहे, परंतु मातीचा किंवा कणकेचा नसेल तर मग तुम्ही इतर धातूचा करू शकता. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्यामध्ये देशी गाईचं तूप किंवा मोहरीचं तेल तुम्हाला घालायचं आहे. त्यानंतर 2 अखंड लवंगा कुठेही तुटलेल्या किडलेल्या नसाव्यात, चिमूटभर काळे तीळ, चिमूटभर हळद घालायची आहे आणि 2 भीमसेनी कापराच्या वड्या घालायच्या आहेत. त्यानंतर या दिव्याची देखील तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे आणि त्यानंतर मी ज्या काही वस्तू सांगणार आहे तर त्या वस्तू तुम्हाला सर्व एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता सर्वप्रथम आपल्याला लागणार आहे भीमसेनी कापूर. हा भीमसेनी कापूर घेत असताना एक 4 ते 5 भीमसेनी कापराच्या वड्या आपल्याला लागणार आहेत. त्यानंतर तुम्हाला यावरती एक ओंजळभर पिवळी मोहरी, एक ओंजळभर खडे मीठ ठेवायचं आहे. त्याच्यानंतर 2 अखंड तमालपत्र ठेवायचे आहेत, ती कुठेही फाटलेली, तुटलेली, किडलेली नसावीत. जे काळी मिरे असते आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये तर ती काळी मिरे 5 मोजून घ्यायची आहेत, 5 अखंड लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला एक छोटासा तुरटीचा खडा ठेवायचा आहे. तर या ज्या वस्तू मी त्या सांगितलेल्या आहेत तर त्या सर्व वस्तू तुम्ही एखाद्या प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत आणि या वस्तू घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर या दिवशी कालभैरव जयंती असल्यामुळं 108 वेळा ओम महाकालभैरवाय नमः या बीजमंत्राचा जप करायचा आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या कुलदेवतेचं, इष्टदेवतेचं नामस्मरण करायचं आहे. भगवान शिवांचं नामस्मरण करायचं आहे. आणि त्यानंतर आपली जी काही इच्छा असेल, मनोकामना असेल तर ती पूर्ण करण्यासाठी आपल्या घरावरील इडापिडा असेल, बाधा असेल, आजारपण असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष जे काही असेल तर ते दूर करण्यासाठी, आपल्या घरामध्ये जर सतत वादविवाद, कलह, भांडणं होत असतील तर ते सर्व काही अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला या सर्व देवी देवतांना, या कालभैरवाला प्रार्थना करायची आहे. मी पुन्हा एकदा मंत्र सांगते, तर तो मंत्र असा आहे, ओम महाकाल भैरवाय नमः, ओम महाकाल भैरवाय नमः. या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. तुम्ही रुद्राक्षाच्या माळेने देखील हा जप करू शकता. आणि त्यानंतर या वस्तू अभिमंत्रित झाल्यानंतर तुम्हाला त्यानंतर आपल्या घरातील जो व्यक्ती हा उपाय करणार आहे तर त्या व्यक्तीनं आपल्या उजव्या हातामध्ये थोडीशी पिवळी मोहरी आणि थोडंसं खडेमीठ घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीवरून 7 वेळा हे खडेमीठ आणि पिवळी मोहरी उतरवायची आहे. ज्याप्रमाणे आपण लहान मुलांची दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे तुम्हाला हे दृष्ट काढायचे आहे आपल्या कुटुंबातील सर्व व्यक्तींची. आणि त्याच्यानंतर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, जो उंबरठा आहे, तर त्या उंबरठ्याच्या बाहेर येऊन मुख्य प्रवेशद्वारावरून देखील आपल्याला 7 वेळा हे फिरवायचं आहे. आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी असेल, एखाद्याने करणी केली असेल किंवा कोणताही कितीही दोष असेल, आजारपण असेल, तर सर्व काही ज्या गोष्टी आहेत, अडचणी आहेत, तर या मुख्य प्रवेशद्वारातून घरात येत असतात. त्यामुळे यावरून देखील तुम्हाला फिरवायचं आहे आणि घरापासून दूर अंतरावरती नेऊन या वस्तू तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत किंवा तुम्ही जाळून देखील टाकू शकता. त्यानंतर घरामध्ये येऊन हातपाय स्वच्छ धुवायचे आहेत आणि मगच घरामध्ये प्रवेश करायचा आहे. आणि त्यानंतर आपण या देवघरासमोर ज्या वस्तू घेतलेल्या आहेत, ठेवलेल्या आहेत, तर त्या वस्तू जाळायच्या आहेत. या ज्या वस्तू आहेत तर या आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी पसरलेली आहे, जी नकारात्मकता पसरलेली आहे, तर त्या दूर करणाऱ्या वस्तू आहेत. त्यामुळे या वस्तू तुम्हाला घरामध्ये जाळायच्या आहेत आणि संपूर्ण घरामध्ये याचा धूर करायचा आहे. यामध्ये तुम्ही आणखीन भीमसेनी कापराचा वापर करू शकता. शक्य असेल तर या दिवशी जो तुमचा मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्याच्या बाजूला, बाहेरच्या बाजूला देखील तुम्ही मातीचे 2 दिवे प्रज्वलित करू शकता आणि या मी वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या वस्तू तुम्ही या दिव्यामध्ये देखील टाकू शकता. तर आपल्याला संपूर्ण घरामध्ये याचा धूर करायचा आहे, जास्तीत जास्त धूर करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरातील नकारात्मकता घराबाहेर जाईल आणि या भीमसेनी कापराच्या सुगंधानं आणि या आपण केलेल्या उपायामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडं आकर्षित होईल आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. तर त्यानंतर तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे अगोदर दर शनिवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे किंवा विशिष्ट तिथीना करायचा आहे. तरी देखील तुम्हाला जर कधी तुमच्या घरामध्ये अशी नकारात्मकता जाणवत असेल किंवा घरामध्ये सतत वादविवाद, भांडणं, कलह जर व्हायला लागले तर तरी देखील तुम्ही त्यावेळेला अशा प्रकारे ही सेवा, हा उपाय करू शकता. अगदी साधी सोपी सेवा आहे, उपाय आहे, परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. तुम्हाला भीमसेनी कापरासोबत मी ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या जाळायच्या आहेत.
तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.